नमस्कार, गुड MC. मी उत्तम काका शितोळे. आपले व्हिडिओ म्हणलं की थोडे हटके आणि वेगळेच असते, तर हे आज नाही, जवळजवळ 6 वर्षापासून. आणि या ठिकाणी आज प्रत्येक मनुष्याचं मुख्य अन्न जर काय झालं असेल तर ते म्हणजे गहू. जे आमचं उद्दिष्ट आहे, भारतभर हे एक मिशन चालू आहे की रोगमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती या माध्यमातून. आणि आज मी पोहोचलेलो आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील कन्नड तालुका, कन्नड तालुक्यातील जवळी बुद्रुक गाव आणि या गावातील एक प्रगतशील असे शेतकरी माझ्याबरोबर आहेत, दीपकजी जाधव.
नमस्कार सर.
आणि जाधवताई, आपल्याला नमस्कार. या ठिकाणी हे व्यक्तिमत्व संभाजी ब्रिगेड सर्कल प्रमुख पण आहेत या कन्नड तालुक्याचे आणि एक चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम हे व्यक्ती करत आहेत. परंतु या ठिकाणी परिवारासाठी, कुटुंबासाठी जे आपल्याला मुख्य अन्न पिकवावं लागतं, गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, तर या माध्यमातून यांच्या वेगवेगळ्या मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत. पण गहू या पिकाला आज जर म्हणलं तर गव्हाची उंची, आज गव्हाची ठुशी, ह्याच्या लोंबी पण म्हणतात त्याला, ह्याची जाडी, ह्याची लांबी, हे सर्वच काही समाधानकारक आज यांच्याकडे आलेलं आहे. का तर फर्टिलायझर, केमिकल कुठलंही न वापरता या व्यक्तींनी ॲग्रो ॲक्टिवेटर, जे की सिलिकॉन बेसमध्ये आज आहे, ही हे वापरलेले ह्याने औषध आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ॲग्रो ग्रोथ बूस्टर आज हे सुद्धा, त्याचबरोबर फ्लावर केअर असेल, आणखी जी काही ॲग्रो किट आहे आपली, ह्याशी संपूर्ण किट वापरून आज केमिकलचा कसलाच उपयोग न करता घरी खाण्यासाठी हे विषमुक्त अन्न यांनी तयार केलेलं आहे सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून. तर या ठिकाणी गव्हासाठी जो रिझल्ट आलेला आहे, या ठिकाणी आमच्या याच IMC परिवारात 2-3 वर्षापासून स्वतःला वापरण्यासाठी संपूर्ण शेतीतले असतील, घरचे असतील, असे घरगुती पण असे प्रोडक्ट वापरतात.
घरगुती पण.
हे परिवार या ठिकाणी पूर्ण जॉईन आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत जाधव सर आणि जाधवताई.
गॅस्ट्रिक पण वापरतात.
तर काय वाटतंय तुम्हाला तुमच्या हा गव्हाचा जो अनुभव आहे, एवढ्या दिवसानं पण तुम्ही गहू पेरतात आणि यावर्षी तर खर्च कमी केलाय आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला या क्वालिटीचा गहू आलाय, तर एक समाधान वाटतंय का? काय वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
समाधान म्हणजे एकदम आनंद वाटतो, कारण की आम्ही दरवर्षी गहू करतो, असा गहू राहतच नाही. कारण की तीन आयटम वापरल्यापासून आमचा गहू म्हणजे हाईट, मी जाते येते तर हाईट दिसत सुद्धा नाही.
बर, उंची पण वाढली.
त्याच्यामध्ये उंची पण छान आहे त्याची.
हं?
ओंबी पण छान आहे.
आणि ह्याची जी ओंबी पण छान आहे, ओंबी लांब पण आहे आणि मोठी पण ओंबी पडलेली आहे.
जाड आहे थोडी चांगली.
हं? जाड पण आहे आणि या
त्यांचं बोलणं चालू आहे ना.
न खत वापरताना केमिकल कुठलंच वापरलं.
माध्यमातून हां, केमिकल कुठलंही वापरलेलं नाही. बघा, न खत वापरता आज ही गव्हाची क्वालिटी आहे. तर या ठिकाणी आज आपल्याला प्रत्येकाला आज हा जो आहे की मुख्य अन्न हे गहू, ज्वारी, हरभरा असेल किंवा आर्थिक उत्पन्न वाढवण्याचे जे आपले मुख्य पीक असतील ऊस आणि कापूस, अशा सर्व काही पिकाच्या किंवा फळबागा असतील अशा सर्व काही किंवा मका असेल अशा सर्व पिकांच्या मुलाखती आमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, जे की उत्तम काका शितोळे यूट्यूब चॅनल. तर या माध्यमातून या ठिकाणी आज माझ्याबरोबर आमचे बीड जिल्ह्यातील नामदेवजी गायकवाड IMC परिवारातील चेअरमन हे पण आहेत, जे विचारानं आमच्या नेहमी सोबत असतात पण आज शरीरानं नाहीत, असे आमचे योगेशजी आंबाड हे पण यांच्या माध्यमातून इथपर्यंत या जाधव परिवारापर्यंत येण्याचा हा योग आलेला आहे. तर नक्कीच सर्व शेतकरी बळीराजांना माझी विनंती आहे की खर्च कमी आणि भरघोस उत्पन्न घ्या. आम्ही नेहमी म्हणतो, जिथे कमी तिथे आम्ही 100% उत्पन्न वाढवून देण्याची हमी हे IMC ऑर्गॅनिकच्या माध्यमातून आम्ही करत आहोत आणि हे भारतभर मिशन चालू आहे. आपण सुद्धा जागृत व्हावं, कारण जागो ग्राहक जागो हे एक अभियान आहे. या अभियानात यावं आणि नक्कीच आपल्या काळ्याला विषमुक्त करावं एवढी आमची विनंती आहे. धन्यवाद, नमस्कार, गुड IMC.